मग मला काय म्हणायचं, आता ऊस क्षेत्रात तुम्ही किती वर्षापासून आहेत?
हम्म. चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पासून.
चौर चौऱ्याण्णव पासून तुम्ही ऊसामध्ये आहेत. मग असा चौरी पीक असन किंवा तिरी असन किंवा कोडवा असन, त्या फुटव्याच्या बाबतीत जर म्हणलं तर तुम्हाला काय वाटतंय?
फुटवा चांगला आहे.
फुटवा तर सुद्धा कॅमेरा काढून आपण ते फुटवे मोपून दावायचे, हिकडचे पण आणि हिकडचे पण.
चांगलं. चल
आपण म्हणतो हिकडचे एकोणतीस आहेत, हिकडचे एकतीस आहेत, हिकडची कांडी बाबा दहा अकरा किंवा बारा तेरा जी काय असेल ती, हिकडची बी किती कांडीवर आहे हे आपल्याला दावायचे. तुम्हाला तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड केल्यामुळं तुम्हाला असं जाणवतंय का की आपल्या आत्तापर्यंतच्या अनुभवाला आणि आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या अनुभवाने ज्ञानाने जे काही खतं वगैरे वापरून जी ऊस आणत होता ह्या सगळ्या अनुभवाला ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या दोन डोसने क्रॉस केले असं जाणवतंय का?
जाणवतंय.
जाणवतंय ना?
हम्म.
म्हणजे हे
चांगलं होतं, चांगल्यापैकी आहे.
चांगल्यापैकी आहे. म्हणजे आपण थोडक्यात मराठी म्हणे की दोन रुपये लावल्यावर दहा रुपये शेतीकडून अपेक्षित आहेत प्रत्येक शेतकऱ्याला, तसं हिथं घडतंय हे तुम्हाला अनुभवाला मिळाले, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म. मिळाले.
तर हिथनं पुढचे जे दोन डोस आहेत हे तुम्ही कंटिन्यू करणार आहेत. आपले फक्त चार डोस आहेत, दोन दिलेत, दोन डोस दिलेत आणि आपल्या दोन फवारण्या होत्या त्या पण ह्याच्यावरती झाल्यात, रोवरच्या दोन गुरथरच्या दोन झालेत ना?
हम्म. झालं.
हा, तर हिथनं पुढचे दोन डोस आपल्याला करायचे.
हम्म.
तर तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना एक अनुभवाचा आणि आपुलकीचा सल्ला संदेश म्हणून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन रामेश्वर घोगरे सरांकडून तुम्ही घेतलं, तर तुम्ही काय सांगू शकाल की बाबा हे योग्य आहे?
प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं असं मला वाटतंय.
<laughs> की
नाही, चांगल्यापैकी ॲव्हरेज बाकीच्या खताला.
हिथं बोलतोय, बरोबर आहे ना?
हम्म. हा.
आपण कांड्या मापा, हे किती ऊस आहेत ती मापू एका बेटाला बरं का.
एका बेटामध्ये किती फुटवे आहेत?
फुटवे तेव्हा एक इकडे बघा,
किती वाजायचे आपल्याला आता?
हा हा
तेव्हा ही एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, ही नऊ, तेव्हा दहा, अकरा, ही बारा, इकडचे
हा
हम्म.
तेरा, चौदा, तिथंच एक, तेव्हा ही पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेव्हा तिकडे एक, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
खाली पल्ले धरला
तीस.
तुमच्या पलीकडे एक मिनिट.
ठीक आहे, एकोणतीस झालं.
हे खालचा खालचा
ते राहिला की तिकडं.
तेव्हा ती दोन, तीस आणि एकतीस, एकतीस फुट व्हायचे, एकतीस आहे इथं.
किती झाले? हा, इकडचे एकतीस, इकडचे मोठा समोर बरोबर.
पहिल्यापासून घ्या इकडे बघा.
हा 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 हा
ही एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ही एक आठ, बघा ही नऊ, ही दहा, बघा ही अकरा, बारा, चौदा, खाली पडलेली पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, तिथं दोन पडले बघा, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस फूट होईल.
हम्म हम्म पलीकडचं गेलं की समोर. हा हम्म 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 हा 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 एकोणतीस फुटवे.
हा म्हणजे ही किती भरलं एकतीस आणि ही एकोणतीस.
हा आणि आता आपल्याला कांड्या मापायच्या. एका ऊसामध्ये किती कांड्या आहेत, कुठला बी एक ऊस मापा, हे वाड्यात कितवी समोर
तेव्हा ही मापू बघा इकडं बघा, तेव्हा ही एक,
थांबा थांबा, मला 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 दिसू दे इकडं. मापता. हा
हो खाली एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, वाड्यात एक आहे बारावी.
हा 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 हम्म हम्म बारा आहे.
अजून एक मापू, ही मापू.
कुठला माप आमचा पाला काढून व्यवस्थित माप. मला इथे कॅमेरा दिसत नाही दिसत.
हो जेव्हा कॅमेरा बघा, एक एक मिनिट बघा, तेव्हा ह्याच्यापासून खाली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा.
हा नाही. हा हम्म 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 चौदावी वाढ.
वाड्यात आहे चौदावी वाड्यात
म्हणजे कमीत कमी किती कांड्यावर आहे?
बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा कांड्या ऊस आहे.
बारा तेरा कांड्यावरती ऊस आहे, बरोबर आहे.
ऊस आहे हो.
आणि आता आपण इथं दोनच
बेटा
बेट काढलेले आहेत. आता जर आपण थोडस पुढे जाऊन बघायचं म्हणलं तर ते बॅनर थोडा साईडला घ्या. आपल्याला ऊसाच थोडासा आपण पाला पाळलाय तर ऊस सगळाच कसा थप दिसते आपल्याला.
ऊस म्हणजे आता शिरा येत नाही ऊसात.
नाही ऊस आत शिरता येत नाही, पण आता जर आपण इथं बघितलं ही कशी थप आहे समोर, ही तुमच्या समोरच आहे का नाही?
हं. अहो लय अशी इळूची थाप पडल्यावानीच पडली. इळूचं बेटाड कसं असतं शेम तशीच थाप आहे.
हा, कारण हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय, आपण उगाच काहीतरी सांगत नाही.
ठीक आहे सगळीच
ही बेट असं एकदम असे हे झाले ना की आतमध्ये तर कसं असेल आत तर घुसू शकत नाही.
नाही घुसायची येत नाही, ते इळूच्या बेटाडासारखं सरलंय ना.
काळे साहेब बरोबर आहे, कारण याला काळुकी ही सगळं आणि टेम्परेचर मध्ये सापडलेला प्लॉट आहे.
हम्म, बरोबर.
थोडस बॅनर अजून साईडला घ्या, मला हा असा कॅमेरा घेऊन थोडस कडे म्हणजे कारण एका जागेवर फुटला नाही तर हा फुटवा प्रत्येक जागेवर फक्त आपण नाही. सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. चंद्रकांत नारायण काळे, सोगाव पूर्व,
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आपण ही आता पूर्वावस्थेची एक चौथी शूटिंग काढतोय, बरोबर आहे का नाही?
जिल्हा सर. हं.
आज तारीख सांगा बरं किती?
आज सतरा एक दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस. तर आता तुम्ही पलीकडून एक दोन तीन तिसऱ्या सरीत उभा आहेत, घोगरे सर चौथ्या सरीच्या पाठीमागे उभा आहेत.
हं.
ते येणाऱ्या दिवसात पाहिजे आपल्याला आत्ताच्या कोमाची जाडी, परत दिसणाऱ्या कोमाची जाडी, निघणारा कोंब, त्याला लागणारी कांडी, कांडीतलं अंतर, फेऱ्यातली जाडी, ह्या आपल्या सगळ्या गोष्टी अभ्यासायच्या का?
हं.
तर तुम्ही ठेवलेला विश्वास तो योग्य आहे का? आपल्याला वेळोवेळी येऊन एक दीड दोन महिन्याच्या अंतराने, एक दीड दोन महिन्याच्या अंतराने किंवा परत चार महिन्याच्या, सहा महिन्याच्या, दोन दोन महिन्याच्या अंतराने आपल्याला व्हिडिओ घ्यायच्यात. लोकेशनला एवढी मोठी विहीर आहे आणि आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एकच दावायचं, जसा आहे तसा विश्वास.
कॅमेऱ्या पुढे लाबाडी नाही चालू, कुणी पण असू द्या. त्यामुळे आपल्याला फक्त एकच करायचंय, जसं आहे तसं दावायचंय आणि तुम्ही ठेवलेल्या विश्वासाचं शंभर टक्के इथं सोनच होणार आहे. मी शब्द देतो तुम्हाला, तुम्ही जो पण विश्वास ठेवलाय आमच्या रामेश्वर घोगरे सरांवर, तुमच्या शब्दाला पण तडा जाणार नाही. आणि हे आज मार्केटमध्ये राहिले का नाही राहिले याचा अनुभव तुम्हाला पण असेल, पण येणाऱ्या दिवसात आपल्याला हा रोड टच प्लॉट आहे.
हम्म.
कुठं जाणार रोड आहे हा? ही पूर्व सोगाव इकडं आणि इकडून डायरेक्ट उमराला जाणार रोड.
गावात जात. उमरड.
तर रोड टच प्लॉट आहे. येणाऱ्या दिवसात पाहू आपण तुम्ही जी काय आशा तुमची आहे की बाबा आपल्याला उत्पादन निघालं पाहिजे चांगलं. आता ह्याच्यात तुमच्या अभ्यासाने आता खोडवाय निडवाय
ही चौथ्या वर्षाचं
चौथ्या वर्षाचा आहे, आपल्याला शेवटपर्यंत पट्ट्यात आवाजा प्रयत्न करायचा आहे. मी म्हणतो काय का असा, मी म्हणतो दहा टन का वाढाना, पण ती पट्टीच धावून दावायचं जी असन ती. कारण विषय कसा आहे, विश्वास समोरच्याला आपल्याला द्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचंय, ही आपल्या कंपनीचा उद्देश आहे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा आणि उत्पादन वाढावं. दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं एकदा.
नमस्कार. चंद्रकांत नारायण काळे, सोगाव पूर्व, करमाळा तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका जिल्हा सोलापूर आहे का नाही? हे पूर्व सोगाव आहे.
हम्म.
तर आपण सतरा जानेवारी दोन हजार चोवीस ला, बरोबर आहे ना?
हा.
सतराला चालतो ना मी.
सतरा.
तर घोगरे साहेबांना आम्ही ज्यावेळेस आलो तुम्हाला तुम्ही अगदी टोटल दहा एकरासाठी मार्गदर्शन घेतले. थोडंसं कॅमेरा पूर्ण प्लॉटवरती फिरून घ्या. तर आज तारीख किती आहे?
आज किती? सात सात तारीख
सात मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे येणाऱ्या सतराला, म्हणजे आणखी दहा दिवस टाइम आहे.
चोवीस. हम्म.
आता पन्नास दिवसात किती बदल झालाय त्याचा इथं पुरावा आहे आपल्याकडे. ही शेंडा आनंद सरांच्या डोक्याच्या वर आहे, शेंडा डोक्याच्या वर आहे.
वर गेला.
हा इथे. मग मला काय म्हणायचंय, तुम्ही आतापर्यंत ह्याच्यावरती रोहवर आणि गुरथर सिलिकॉन सकट स्प्रे किती झाले?
दोन स- दोन झाले.
रोहवरचे दोन, गुरथरचे दोन, आणि जमिनीतनं आपण जी सॉईल ऍप्लिकेशन म्हणतो एक महिन्याच्या अंतराने, ती किती वेळा दिले?
हम्म. दोन वेळेस दिलेत.
दोन वेळा. दुसरं कधी दिलं?
आता एक तारखेच्या आधी दिले.
एक तारखेच्या आधी. दोन्ही पण झालं, म्हणजे रोहवर आणि गुरथर.
दोन्ही.
आणि आम्ही ज्या वेळेस तुम्हाला सतरा तारखेला दिलं त्याच्यानंतर तुमच्याकडून किती दिवस लेट झालं?
काय दोन तीन दिवसात तर चालू केलं.
चालूच केलं.
हम्म. फवारायला दोन तीन दिवसातच चालू केलं.
आणि सॉईल ऍप्लिकेशन
पर ते जरा आठवडा लागला.
आठवडा गेला, म्हणजे एक आठ दिवस.
दोन दोन्ही फवारण्या झाल्या त्याच्यानंतर मग हे
नाही असू दे की, असू दे, काय अडचण नाही. आपण विचारतोय का एवढं की आपल्याला जसं गल्लं तसं सांगायचे म्हणून विचारायचे. आता मला काय म्हणायचे, नुसतं आम्ही तुम्हाला म्हणलो सोडलं का, तुम्ही म्हणणार सोडलं, आम्ही म्हणणार फवारलं का, तुम्ही म्हणणार फवारलं. आपल्याला तसं नाही, कसं केलं हे आपण विचारतोय. आणि हे आपला खोडवाय का निडवाय?
हे च- चौथ्या वर्षीच आहे.
हा, म्हणजे चौरी म्हणाय काय हरकत नाही, तिरी म्हणतो तसं, चौथं पीक धरलेलं आहे आपण.
हो.
तर ही दोनशे पासष्ट आहे. आणि आपण येणाऱ्या दिवसात आणखी, आता आम्ही आणखी दहा दिवसांनी यायला पाहिजे होतं, पण आला योगा योग घोगरे साहेब म्हणले तुम्ही आहेत, मग आपण आलोय प्लॉटवर. आता आपल्याला आणखी दोन डोस फक्त सॉईल ऍप्लिकेशनचे घ्यायचे. आता स्प्रे बंद, कारण हे डोक्याच्या वर गेले. आणि आपल्याला दोन महिन्याने आणखी बघायचे. आता ह्याचा जर फुटवा बघितला तर तुमच्या अंदाजाने किती येईन बरं फुटवा मोपला तर?
काय अंदाजे आता पन्नासच्या पुढंच असेल हे.
आहे का नाही?
हम्म.
पन्नासच्या पुढे इथं जरी बघितलं इकडे पण बघा.
हम्म, तिथे तेवढंच.
हम्म
मोजणं शक्य नाही.
हम्म,
मला काय म्हणायचं पन्नासच्या पुढे असन पण एक तुमच्या आता ह्या ऊसा क्षेत्रात तुम्ही एकदम जुनेत, कमीत कमी ते यातनं दहा तरी ऊस निघतील का नाही हो?
हम्म. हम्म. दहा ऊस तर निघायच पाहिजे.
निघाय पाहिजे नाही निघावं लागेल, निघाय पाहिजे आपण दोघं म्हणू शकत नाही, ती निघलेलं सुद्धा पुढच्या वेळेस दावा आपण.
हम्म.
इथे पहिलं खो ही बॅट आहे, दुसरं बॅट आहे. आता पहिल्या शूटिंगमध्ये माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग नाही का, नाहीतर आपण जर जरी जागा चुकलेली असली तरी आपण पहिल्याच जागेला परत दुसऱ्या तिसऱ्या गावाने शूटिंगला उभं राहू, नाही तर आपलं एखादं बॅट इकडे तिकडे होऊ शकतं, जास्त नाही. पण मला काय म्हणायचं कुठं जरी बघितलं तर इथं माझ्या पाठीमागे जरी बघितलं ही बॅट कसं झालंय,
लय शिरायची आहे नाही, शिरायची नाही आतमध्ये.
चिराई आहे नाही, <laughs> कसलं टाईट झालंय आणि टेम्परेचर एवढे आहे का तर पाला कसं टाईट आहे.
लय टाईट आहे.
तुम्हाला वाटतंय का नाही, काय फरक वाटतोय का नाही?
फरक आहे ना, फरक आहे ना, फरक आहे.
हा मी आम्ही म्हणतोय म्हणून फरक सांगू नका अजिबात.
नाही नाही, फरक आहे.
तुम हा विषय कसा आहे हो का, आमची एकच तळमळ आहे ह्या कंपनीत आम्ही का काम करतोय की आज तुमचे सारखे शेतकरी आम्हाला प्रेरणा देतात. कुठली साहेब जोरात आहे, तुमच्याचकडे जर जोरात दिसलं नाही तर आमचा हातपाय थरथर कापते, नाही तुमच्याकडे परत येऊ वाटणार. आणि दुसऱ्यांदा तर चुकून पण नाही, पहिल्यांदा कुणी कोणाला टोपी घालून जाईल, दुसऱ्यांदा यायला धाडस त्या औषधात पावर आहे. आम्ही निमित्त आहे आनंद सर.
बरोबर.
हा चौतीस कंटिन्यू तो खेळ नाही आणि तो एका दिवसात बी दिसत नाही. आज आपण पन्नास दिवसांनी थोडक्यात इथं उपस्थित आहेत. आपल्याला येणाऱ्या दिवसात आणखी एक दोन महिन्यांनी असेल किंवा दीड महिन्यांनी असेल ह्याच ठिकाणी आपल्याला एक व्हिडिओ काढायचा आहे आणि असंच आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास द्यायचा आहे. जसं गल्लं तसं तुम्हाला एक थोडंफार तरी एक ह्याच्यात वाटतंय का नाही असं काहीतरी दिल्या सर सर उचलले बाबा.
हम्म.
ओके, तर तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल रामेश्वर घोगरे सर आणि आनंद कुमार सुरवडे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
हम्म.
घोगरे साहेब, तारीख काय बरं आज?
सात पाच दोन हजार चोवीस.
सात पाच दोन हजार.
चोवीस.
आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट ऊसाचा कोणावाला आहे?
चंद्रकांत काळे सरांचा आहे.
गाव पूर्व सोगाव.
पूर्व स्वगाव.
आपण लोकेशनला त्यावेळेस अशी विहीर घेतली होती आणि ह्या साईडचा पण ऊस घेतला होता, बरोबर आहे का?
हो.
तर आता जर आपण ह्या ऊसाचं एक बारकाईने जर पाहायचं म्हणलं लोकेशन तर आपण घेतलंय की ह्याच्यामध्ये फुटवे वगैरे किती झाले आता?
अहो सर मापायचे येणार नाही फुटवे आता.
हा
हो का, कसलं झालं बेकार. इकडे बघा की जरा. हो का, आज तर शिरायची येत नाही कसली.
बरोबर आहे का?
हो का, ही पेऱ्यात बघा, ही कांडीत लांब आहे, उंची तर इतकी झाली.
बरोबर आहे का? तिथंच नाही, ऐका ना तुम्ही आता ही जरी पुढचं पुढचं बेट घेतलं तुमच्या समोरचं तर किती ऊस असते ना गजानन सर ते?
हा, हो, बघा मापा. एक दोन तीन चार
बघा बरं थोडा पाला साळून किती कांड्या बघू आपण, एक दोन ऊसाचा पाला साळा बरं.
सात आठ नऊ दहा लय असेल ही.
किती तरी किती असते ना?
हे बघा सर, इकडे बघ.
अंदाजे कमीत कमी तीस चाळीस तरी असतं, मोजायचं येणार.
हे बघा, ही एक खाली बघा, हो ही एक दोन तीन चार पाच सहा, ह्याच्यात कांडीत सातवी आतमध्ये आहे.
हां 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 हम्म, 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 हम्म. जी काय असेल ती.
हो का, सातवी
पण आपण ह्या ऊसाचा प्लॉटची शूटिंग काढली होती सतरा
तीन
जानेवारी दोन हजार
चोवीस सतरा जानेवारी दोन हजार चोवीस ला पूर्व अवस्था आहे आपल्या.
हां सतरा जानेवारी. आणि आज आज किती तारीख आहे?
आज सात पाच दोन हजार चोवीस.
म्हणजे किती दिवस झाले? तीन महिने आणि दहा दिवस.
ह्या सतरा तारखेला
नाही नाही आज तीन महिने आणि दहा दिवस झाले ह्या प्लॉटला सर.
बरोबर आहे.
तर आपल्याला आपण ही धावतोय काय, ह्याची उंची पण किती झाली तुमच्या डोक्याच्या वर गेली, बरोबर?
हा, लय उच झाली. हो.
आणि काळोखी टिकून आहे, कांडीत फेऱ्यात अंतर चांगलं आहे. आपण जर एकदम असं जवळ येऊन जर पाहिलं तर ह्या ज्या कांड्या पडलेल्या आहेत, आपण लई लांबण्या जावण्यापासून ह्या कांड्या पडलेल्या आहेत आतमध्ये. हां, ते ते कांड्या तुम्ही मोपावर किती त्या वरपर्यंत गजानन सर?
हो का, इथे एक
थांबा एक मिनिट. हां, एक, हां हां हम्म, हम्म.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ह्याच्यात एक आतमध्ये आठ.
आठवी कांडी वाढ्यात आहे आणि ऊस एकदम जोमात आहे, प्रत्येक कोंब जोमात आहे, आहे का नाही?
जमत आहे. पोत मनगटापेक्षा बी मोठा आहे त्याचा.
प्रत्येक कोंब जोमात आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय. हिथंच नाही, आपण तिथं जरी पाहिजे, ही तर एकदम बांधाच्या कडच आहे, आत तर अजून कसं असेल,
कुठं बघितलं तरी तसंच आहे.
आतमध्ये तर अजून जोरात असेल.
आहे का नाही?
कुठं बघा तसाच ऊस आहे. आत तर शिरायचीच नाही, आत शिरायची
ही हम्म?
ही.
चौरई.
चुकीचं आहे.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. चंद्रकांत नारायण काळे, सोगाव पूर्व, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
गाव पुरुष, जिल्हा सोलापूर. आपण ह्या प्लॉटसाठी सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग घेऊन मार्गदर्शन घेतलं होतं.
हं.
त्याच्यानंतर मला वाटतं एक दीड दोन महिन्यांनी काहीतरी आम्ही पाच सहा जण आलतो, म्हणजे शिरूरचे काय सर होते, बारामतीचे काय होते.
चालतं.
त्याच्यानंतर आम्ही तुमच्याकडं तुम्ही नसताना सात पाच दोन हजार चोवीसला एक येऊन गेलो. आणि आज तारीख किती या?
वीस वीस आहे ना?
बावीस
आज
बावीस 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 सहा
बावीस बावीस सहा
बावीस सहा दोन हजार चोवीस.
चोवीस.
तर तुम्ही ह्या प्लॉटसाठी, म्हणजे आपला हा दहा एकराचा प्लॉट आहे, तर ह्या दहा एकरासाठी तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं फक्त दोनच डोस घेतले होते, बरोबर आहे का?
हं. हं, दोनच घेतले. हो.
आणि ती बी तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करायची इतक्यापर्यंत आपला शब्द आहे एकामेकाला, बरोबर आहे का?
हं. बरोबर.
तर आता ही त्यावेळेस तुम्ही पूर्वावस्थेत सांगितलंय, आपण ती पूर्वावस्था घेतली त्यावेळेस की ही विहिरीच्या कडेचा प्लॉट आहे, ही खोडवा निडवा तिरी ही चौथ्या वर्षाचं आहे.
चौ चौथ्या वर्षात.
तर आता आपण इथला मुद्दाम म्हणजे पलीकडून आपण ज्यावेळेस उभा राहिल्यावर शूटिंगमध्ये जरी बघितलं तरी कळतंय, पलीकडची पहिली लाईन, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी. त्यावेळेस तुम्ही इकडं उभा होता आणि गोगरे सर तिकडं.
हं.
आता फक्त फरक झाला, तिकडं तुम्ही, गोगरे सर इकडं. आपण मुद्दाम तुमच्या दोघांच्या मधली लाईन आणि ह्या साईडचं एक बॅट, असे दोन बॅट चाळल्यात. आता कशासाठी चाळल्यात की किती कांड्यावरती गेलाय आणि किती फुटवा आहे, बरोबर आहे का नाही?
हं.
तर आता अं, साळुंके साहेब आपण ह्याला मोपली होती, किती कांड्यावर ऊस आहे आता हा?
एक अं, बारा कांड्यावरती ऊस आहे.
एकतीस.
बारा
बारा तेरा कांड्यावरती ऊस आहे.
हा म्हणजे वाड्यात थोडक्यात तेरा आहे.
हम्म.
आणि ह्याच्यात फुटवे किती निघाले?
एकतीस.
आणि ह्याच्यात
त्याच्यात एकोणतीस.
एकोणतीस.
एकोणतीस. आणि चौथं पीक आहे.
हम्म.
आणि आता अं, हे दारल्यापासून जर म्हणलं तर ह्याचं वय किती येईल आता अंदाजपत्र?
सात महिने.
सात महिने. मग मला काय म्हणायचं, आता ऊस क्षेत्रात तुम्ही किती वर्षापासून आहेत?
हम्म. चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पासून.
चौर चौऱ्याण्णव पासून तुम्ही ऊसामध्ये आहेत. मग असा चौरी पीक असन किंवा तिरी असन किंवा कोण असन, त्या फुटव्याच्या बाबतीत जर म्हणलं तर तुम्हाला काय वाटतंय?
फुटवा चांगला आहे.
फुटवा कारण आपण दोन बॅट मुद्दाम हे केल्यात.
चांगलं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं बघा, आपली एक खासियत आपण शेतकरी मित्रांना दावण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करतो की आहे ह्या लोकेशनला लोकेशन हलवलंय का आपण?
नाही.
मी व्हिडिओच पाहिला पूर्वावस्थेत तुमच्याकडे पाच मिनिटं बघायला दिलाय.
हम्म, दिलं.
साहेब आपण दुसरीकडे उभा राहिलोय का बघा, कारण आपल्याला चुकीच्या व्हिडिओ किंवा चुकीचं मार्गदर्शन, चुकीचा शब्द आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना पुढे द्यायचा नाही.
नाही.
का तर प्रत्येकाला आज वाटतंय की मी कुठल्या क्षेत्रामध्ये काही गाजवायचा माझा प्रयत्न आहे, पण मला तसं मार्गदर्शन पाहिजे. क्षेत्रात बी खूप शेतकऱ्यांना वाटतं की मला जास्त ॲव्हरेज काढण्यासाठी मी काही वापरायला तयार आहे. वापराय भरपूर तयार आहे, आपण वापरतोय बी, पण आपण वापरत नाही ती फक्त wapraa bio organic.
हो. हम्म.
आणि wapraa bio organic चं जे वापरतोय त्याची जी खासियत आहे हिथं हिथं प्लॉटवरती बोलतोय आज आपण.
फुटवा. हम्म. प्लॉटवर.
आज समजा आपण दोघं एखाद्या हॉटेलात चौकात बसून जर म्हणलं, तुम्ही म्हणले साहेब तुमचं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन खूप छान आहे, आपल्या दोघाला कोण मान्य करेन का?
नाही म्हणून.
कारण आपण आज इथं उभा राहिलो, प्लॉटवर आहे, लोकेशन हलवत आहे. आणि आज आपण थोडक्यात मुद्दाम ऊस चाळला आहे की किती कांड्यावर आहे, किती फुटवे आहेत, ही मोपून सांगतोय. आता आपण ही व्हिडिओ काढायला संपल्यानंतर सुद्धा कॅमेरा काढून आपण ते फुटवे मोपून दावायचे, हिकडचे पण आणि हिकडचे पण.
चल.
आपण म्हणतो हिकडचे एकोणतीस आहेत, हिकडचे एकतीस आहेत, हिकडची कांडी बाबा दहा अकरा किंवा बारा तेरा जी काय असेल ती, हिकडची बी किती कांडीवर आहे हे आपल्याला दावायची. आता तुम्ही इतक्या वर्षापासून ऊस करताय, तुम्हाला तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड केल्यामुळं तुम्हाला असं जाणवतंय का की आपल्या आत्तापर्यंतच्या अनुभवाला आणि आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या अनुभवाने ज्ञानाने जे काही खतं वगैरे वापरून जे ऊस आणत होता ह्या सगळ्या अनुभवाला ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या दोन डोसने क्रॉस केले असं जाणवतंय का?
जाणवतंय.
जाणवतंय ना?
हम्म.
म्हणजे हे
चांगलं होतं, चांगल्यापैकी आहे.
चांगल्यापैकी आहे. म्हणजे आपण थोडक्यात मराठी म्हणे की दोन रुपये लावल्यावर दहा रुपये शेतीकडून अपेक्षित आहेत प्रत्येक शेतकऱ्याला, तसं हिथं घडतंय हे तुम्हाला अनुभवाला मिळाले, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म. मिळाले.
तर हिथनं पुढचे जे दोन डोस आहेत हे तुम्ही कंटिन्यू करणार आहेत. आपले फक्त चार डोस आहेत, दोन दिलेत, दोन डोस दिलेत आणि आपल्या दोन फवारण्या होत्या त्या पण ह्याच्यावरती झाल्यात, रोवरच्या दोन, गुरथरच्या दोन झालेत ना?
हम्म. झालं.
हा, तर इथनं पुढचे दोन डोस आपल्याला करायचे.
हम्म.
तर तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना एक अनुभवाचा आणि आपुलकीचा सल्ला संदेश म्हणून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन रामेश्वर घोगरे सरांकडून तुम्ही घेतलं तर तुम्ही काय सांगू शकाल की बाबा हे योग्य आहे?
प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं असं मला वाटतं.
<laughs> की
नाही, चांगल्यापैकी ॲव्हरेज बाकीच्या खताला कमी आहे.
हे तर बोलतंय, बरोबर आहे ना?
हं. हां.
कारण हे तर बोललं तर मन धाजावतं कोणाला पण काहीतरी बोलायला.
हं.
कारण आपल्याला थोडक्यात हिथं जर हे बोललं नाही, ह्या जर आपल्याला पाल्याची लांबी रुंदी जाडी जर कळली नाही. आता बघा इथं जर आपण बघितलं तर ही पाला काळोखी तर आहे, किती बोटं बसतात? हा तीन बोटं पसरून बसतात, तीन बोटं बरं का. आपण कॅमेरा बी जवळ आल्यावर घेऊ. तीन बोटं ह्या बघा तिकडून जाऊ तुम्हाला, तीन बोटं बसतात, चार नाही, तीन बोटं बसतात.
आहे. साडेतीन चांगली वस्तू.
हा साडेतीन बसतात, तीनच पकडू आपण, तीन बोटं चांगली पसरून बसतात. आपण कॅमेरा बी पुढं आल्यावर बघू. तर आपल्याला ह्या प्लॉटचा ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस पण भलं पाचोट असेल किंवा तुमचा हार्वेस्टिंग चालू असेल त्यावेळेस एक व्हिडिओ घ्यायचा आहे. कशासाठी? किती कांड्यावरती गेला, किती भरला आणि टोटल दहा एकरात तुमचं पहिलं ॲव्हरेज किती निघत होतं, आणि ह्या वेळेस तुमच्या मार्गदर्शनात वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ॲड केल्यामुळं एक फरक किती झाला बघा. एक मराठी म्हणे, ज्ञानाची देवाणघेवाण केल्याशिवाय प्रगती होत नाही. म्हणजे मला काय म्हणायचं आहे बघा, आमच्याकडे थोडं ज्ञान असेल तर तुमच्याकडे बी थोडं आहे, आणि ह्या थोडं थोडंसं थोडंसं जर एक एकत्रीकरण केलं तर ते ज्ञान वाढलं.
बरोबर आहे.
आपण मला एक म्हणायचं आहे, आपण नव्याण्णव टक्के म्हणतो बऱ्याच वेळा, पण शंभर टक्के बोलत नाही. त्याचं कारण असं की एक टक्क्यात काहीतरी असतं, पण मी म्हणतो तू एक टक्का बी आपल्याला कोणाकोणतरी भेटला ज्ञानाचा तर आपण झालो की शंभर टक्के.
नाही. शंभर टक्के.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की?
कारण एक टक्का शंभराला एक रुपया कमी जरी असला तरी आपण काय म्हणतो, शंभर म्हणता येतात का?
नव्याण्णव नव्याण्णव नाही म्हणाय.
मग मला काय म्हणायचंय, आपण प्रत्येक शेतकरी ज्ञानी आणि गुणी आहेत. मला काय म्हणायचंय, प्रत्येक शेतकरी पन्नास सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत यशस्वी आहे. मी म्हणणार नाही काय, कारण कळतंय म्हणून शेती करतोय आणि करतंय म्हणूनच पिकतंय, पण फक्त ऍड करायचे. मला काय म्हणायचं, हो का ही आता वाजलं बरं का, आता ही दोन आहेत माझ्याकडे. आता ह्याच्यातनं मला थोडंसं एक सांगायचंय, आज प्रत्येकाकडे असंच आहे स्क्रीन टच, आणि बटनाच्या मोबाईलवर हॅलो म्हणले आवाज येत नाही.
हं. शेती.
ही ही काय घेतोय आपण? ही दहा हजाराच्या आत नाही, कुणी बी घ्या.
नाही, नाहीच.
ही दहा हजाराच्या आत नाही, कुणी बी घ्या, आणि कुठल्या कंपनीचं घ्या, दहा हजाराच्या आत नाही.
नाही नाही नाही
नाही.
ही तर पैसे घालवतोय आपण, आणि बटनाचं हजार दीड हजारातच येतंय, दोन हजारात तर लय भारी येतंय, दिवसभर उतरत नाही गाणी ऐकली तरी.
नाही.
नाही होत.
नाही, खरं बोलायचं म्हणलं.
नाही, बरं खरं आहे ना.
पण मला काय म्हणायचंय, ही ही म्हणजे थोडक्यात आज कॉम्प्युटर आहे आणि ह्याच्यावरून व्हिडिओ कॉल करू शकतो, व्हिडिओ काय पाहू शकतो, नेटवरून काय एखादा फॉर्म म्हणलं तरी भरू शकतो. जसं ही टेक्नॉलॉजी अपडेट झाली, ही खिशात ठेवतोय आज आपण, तशी शेतीसाठी वापरा बायो ऑर्गॅनिकनी चौतीस कंटेन घेऊन शेतकऱ्यासाठी अशी अपडेट टेक्नॉलॉजी की कुठल्याही पिकासाठी आज तुम्ही इतके खुश आहेत की तुमचे घोगरे सरांना असे फोन आहेत, साहेब येतो म्हणले होते काय झालं, साहेब येतो म्हणले होते काय झालं.
म्हणजे वेळ नाही म्हणून वेळेअभावी आम्हाला तुमच्याकडे टायमिंगला नाही पोचता येत, कारण खूप शेतकऱ्यांचे फोन आहेत रोज सगळ्या मार्गदर्शकांना. कारण दिवसात जर दहा कॉल आले तर बळच पाच कंटिन्यू करता येते, पाचला परत पुढच्या दिवसात घेता येते, द्यावं लागते. कारण हे आज आम्ही प्रत्येक जागेवर केळी असन, ऊस असन, तरकारी असन, हे दावण्याचा काय प्रयत्न करतोय, जसं आहे तसं. आज कसं, पंधरा दिवसांनी कसं, महिन्यानी कसं, दीड महिन्यानी कसं किंवा तीन चार महिन्यांनी कसं. आणि यात फक्त अभ्यासू शेतकरी वापरा बायो ऑर्गॅनिकला स्वीकार. हे आमचं रोजचा मार्केटमधला अनुभव आहे. ह्याला स्वीकारताय कोण?
अभ्यास.
अभ्यासू शेतकरी आणि कष्ट करणार शेतकरी. बाकी शेतकरी काय बोलतात त्याबद्दल मला बोलायचं नाही, कारण कडनी शेती करणाऱ्यांनी शेती बद्दल काय बोलणं आणि आपण त्यांच्याबद्दल काय बोलणं चुकीचं राहील. फक्त अभ्यासू शेतकरी, कष्ट करणारे शेतकरी. अगदी मला अजून एक खासियत काय जाणवती की दुकानदार साहेब सुद्धा ह्याला वापरतात. ज्यांची कृषी सेवा दुकानं आहेत असे शेतकरी सुद्धा वापरा बायो ऑर्गॅनिकला कंटिन्यू करतात. फक्त आता आम्ही त्यांचे व्हिडिओ काढत नाही, काढले तरी सोडत नाही, तो पार्टी एक थोडा साईडला आहे, पण ते पण स्वीकारायला लागलेत म्हणल्यावर हे अभ्यास करायसारखी टेक्नॉलॉजी आहे. तर तुम्ही आपल्या अं, शेतकऱ्यांना ऊस क्षेत्रातल्या जसं गल्लं तसं काळे सर सांगितलं त्याबद्दल आमच्या रामेश्वर घोगरे सरांकडून, आमच्या तुमच्या शेजारी उभं राहिले ते गजानन साळुंके सर करमाळचे आणि आमची wapraa bio organic कंपनी, तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं सांगितलं, अगदी तारखेनुसार तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड केलेलं आहे. तर तुमचं आमच्या अं, वापरा कंपनीकडून आणि आमच्या वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं जसं गल्लं तसं सांगितल्याबद्दल ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी मनापासून खूप धन्यवाद.